TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. हडपसर येथून सासवडकडे जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गाची आज पुणे महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, माजी नगरसेवक फारुख नाना इनामदार आणि सहकाऱ्यांसह पाहणी केली. या पालखी मार्गावर हंडेवाडी रोड ते हेवन पार्क येथील रस्त्याची पाहणी केली, तसेच जागा मालकांसोबत चर्चा केली. या रस्त्यामुळे मोहम्मदवाडी रोड आणि हंडेवाडी रस्ता येथील वाहतुकीचा ताण कमी होणार आहे. जमीन मालकांनी टीडीआरच्या मोबदल्यात आगाऊ ताबा देण्याचे मान्य केले असून याबाबत तरवडे परिवार, जाधव परिवार, जरांडे परिवार, डांगमाळी या कुटुंबियांच्या सोबत चर्चा केली. लवकरच हे काम सुरू होईल अशी अपेक्षा आहे. यावेळी माजी नगरसेवक फारुख नाना इनामदार, मनपाचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, कार्यकारी अभियंता रणवरे, स्थानिक नागरिक शांताराम जाधव, सोपान लोंढे, नंदू जाधव, संदीप जरांडे, अतुल डांगमाळी यांच्यासह तरवडे, जाधव, जरांडे, डांगमाळी परिवार उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.